नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील यावर्षी तमाम विद्यार्थ्यांनी नीट परीक्षेला अपियर झालेले होते. आपल्याला माहिती आहे की नीट परीक्षेमध्ये आपला बराचसा गोंधळ उडालेला आहे. अनेक मुलांना ग्रेस मार्क्स देण्यात आले, त्यामुळे फारसं गोंधळाचं वातावरण आपल्याला सगळीकडे पाहायला मिळालं. नुकताच काल सुप्रीम कोर्टाने ज्या मुलांना ग्रेस दिलेला होता त्यांचे स्कोअर कार्ड रद्द करून नव्यानं परीक्षेची अनाऊन्समेंट झालेली आहे आणि त्या संदर्भात जे तर NTAकडनं एक ऑफिशियल नोटिफिकेशन काल पब्लिश झालेलं आहे आणि त्या संदर्भानं एक महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. तर आपला व्हिडिओचा उद्देश आहे की नेमकं कालच्या काय गाईडलाईन होत्या, NTAकडनं कुठलं ऑफिशियल नोटिफिकेशन पब्लिश झालेलं आहे आणि याचा आपल्या ॲडमिशनवर किंवा आपल्या मार्कावर किंवा आपल्या मेरिटवर काही परिणाम होणार का, हे सगळे मुद्दे आपण या ठिकाणी चर्चेला घेणार आहोत. सर्वप्रथम आपण एक महत्त्वाची गोष्ट कालच्या सुप्रीम कोर्टामध्ये जे काही गाईडलाईन आलेले आहेत त्यानुसार समजून घेऊया. तर केंद्र सरकारने ज्या मुलांना ग्रेस मार्क्स दिलेले होते, म्हणजे NTAच्या वतीनं म्हणूया आपण, ज्या मुलांना ग्रेस मार्क्स दिलेले होते त्यांचे ग्रेस मार्क रद्द करण्यात येईल, त्यांचं स्कोअर कार्ड रद्द करण्यात येईल, अशा पद्धतीचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाने तशी गाईडलाईन त्यांना दिलेली आहे. आणि यानंतर आता ज्या मुलांना ग्रेस मार्क दिलेले होते त्या मुलांपुढं दोन पर्याय आता उपलब्ध असतील. एक तर तो आहे विदाऊट ग्रेसचा जो त्यांचा ॲक्च्युली स्कोअर होता तो स्कोअर त्यांनी ॲक्सेप्ट करून प्रवेश प्रक्रियेमध्ये जाणं. अदरवाईज दुसरा पर्याय असा आहे त्यांच्यासमोर की त्यांनी येत्या 23 तारखेला 23 जून रोजी नव्यानं परीक्षेला सामोरं जाणं. जर ते नव्यानं परीक्षेला सामोरे जातील तर त्यांचा आताचा जो विदाऊट ग्रेस मार्क असलेला स्कोअर होता तो स्कोअर रद्द होईल आणि नवीन जो काय स्कोअर येईल 23 तारखेनंतर होणाऱ्या परीक्षेमध्ये, 23 तारखेला होणाऱ्या परीक्षेमध्ये, त्याप्रमाणे त्यांना पुढच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेता येईल. आणि ज्यांना हा ॲक्च्युली आलेला स्कोअर मान्य असेल त्या मुलांना मात्र मग परत परीक्षेमध्ये 23 तारखेला सामोरं जाण्याची काही आवश्यकता नाही आहे. सो एक महत्त्वाचा विषय आहे. यामुळं नेमके ग्रेस मार्क्स किती दिलेले होते, आता एकूण विद्यार्थी संख्या जी समोर आलेली आहे ती 1563 आहे. यापेक्षा अजून काही मुलांना ग्रेस मार्क्स दिले होते का, हे तर NTAने काही कबूल केलेलं नाही आहे. 1563चा आकडा त्यांनी दिलेला आहे आणि यातून आता किती मुलं नव्यानं परीक्षा देतील हा एक फार मोठा प्रश्न असेल. आणि ज्यांना ज्यांना जे काय मार्क्स मिळाले होते ते नेमके किती होते याची पण आपल्याला आपल्यासमोर याची पण लिस्ट उपलब्ध नाही आहे. परंतु ज्या मुलांना खूप हायर साईडला मार्क्स मिळालेले होते, जे की 720 पैकी 720 मार्क्स आपण म्हणूया, आता त्यातले बरेचसे जर 67 स्टुडंट होते त्यातले बरेचसे मुलं आता कमी होतील. नेमके किती कमी होतील हे आपल्याला 30 तारखेला कळेल. परंतु यामुळं दोन महत्त्वाचे फायदे या सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी होतील. एक तर जो क्वालिफाईंग क्रायटेरिया दिलेला होता, पात्र विद्यार्थ्यांचं पात्र होण्यासाठीचा जो काय क्वालिफाईंग क्रायटेरिया होता याच्यामध्ये हा रिड्यूस होऊ शकतो काही अंशी, जो की आता ओपन कॅटेगरीसाठी 164 आहे आणि SC ST OBCसाठी जो की 129 आहे. तर यामुळं काय होईल की जे मुलं जस्ट क्वालिफाय आहेत किंवा ज्यांना आता रिपीट करायचं नाही, कुठे ना कुठे मॅनेजमेंट कोट्यात अदर स्टेटला ॲडमिशन घ्यायचं आहे, त्यांच्यासाठी एक पर्याय उपलब्ध होईल. जे आज उपलब्ध क्वालिफाय नाही आहे, जर तो कट ऑफ रिड्यूस झाला तर निश्चितपणे या मुलांनासुद्धा एक संधी उपलब्ध होईल, जे की मॅनेजमेंट कोट्यात अदर स्टेटला इतर ठिकाणी त्यांना ॲडमिशन घेता येईल. आता अनेक विद्यार्थी व पालकांचा दुसरा प्रश्न आहे की यामुळं 1563 मुलांची परीक्षा होती आहे, त्यामुळं रँकमध्ये फार फरक पडणार नाही, मग ॲडमिशनला काही विशेष फरक पडणार नाही किंवा ॲडमिशन मिळायला फार काही संधी उपलब्ध होईल असं होणार नाही. परंतु कृपया लक्षात घ्या, आपल्याला महाराष्ट्र स्टेटमध्ये जेव्हा आपण प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतो तर त्या त्या कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे, त्या त्या कॅटेगरी वाईज ॲडमिशन मुलांना मिळणार आहे. आणि तसंही ऑल इंडिया कोट्यात जो ओव्हरऑल खूप रँक वाढलेला होता, हे जे हायर साईडला मार्क घेणारे मुलं असतात ते बऱ्याचदा ऑल इंडिया कोट्यातच पार्टिसिपेट करतात. त्यामध्ये मग मात्र एम्स असेल, जिपमर असेल किंवा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस असतील, जे टॉपचे मेडिकल कॉलेजेस आहेत, अशा ठिकाणी हे सगळे मुलं जातात. आणि रिवाईज रँकमुळे एक फायदा फक्त होईल की महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आता जो जे त्यांचा रँक आहे त्यामध्ये काही अंशी सुधारणा होऊ शकते. फार सुधारणा होईल असं मला सांगता नाही येणार, कारण 1563च मुलांची परीक्षा होते, त्यांचा जो काय परफॉर्मन्स असेल त्यानुसार आपला ऑल इंडिया रँक हा इम्प्रूव्ह होऊ शकतो असंच आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. परंतु तुर्तास एक सगळ्यात महत्त्वाचा पार्ट घडू शकतो, जो म्हणजे जो क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे तो त्याच्यामध्ये काही सुधारणा होऊ शकते. म्हणजे ओपन EWSचा आता 164चा कदाचित 160, 158, 55पर्यंत येऊ शकतो. आणि इतर जे कॅटेगरीज आहेत SC ST STच्या SC ST आणि OBCच्या बाबतीमध्ये तो 129चा तो थोडासा रिड्यूस झाला तर इतर सगळ्या मुलांना जे तर ॲडमिशनची संधी उपलब्ध होऊ शकते. हे जे काय निर्णय आलेला आहे याच्यातनं खऱ्या अर्थी जे ज्यांचा चांगला स्कोअर होता, जे मेहनतीनं ज्यांनी मार्क्स मिळवले होते त्यांच्यावरचा अन्याय काही अंशी दूर झाला आहे असं पण आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. कारण खूप असे मुलं होते ज्यांनी मेहनतीनं मार्क्स घेतले आणि अनेक मुलांना ग्रेस मार्क्स देऊन NTAनं त्यांच्यावर अन्यायच केलेला होता. हे या NTAच्या कबुलीमधून सिद्ध झालेलं आहे. कारण NTAने ग्रेस मार्क्स देणं हा जो विषय त्यांनी हाताळला तो चुकीच्या पद्धतीनं हाताळला किंवा ती चूक झाली असंच जवळजवळ NTAनं मान्य केलेलं आहे. आणि पहिल्यांदा असं झालं की NTAने एखादी गोष्ट जी आहे तर ॲक्सेप्ट केली आणि याचा अल्टिमेट फायदा जो येतो, ज्यांना चांगले मार्क्स होते, ज्याला ऑल इंडिया जायचं, परंतु ज्यांचा रँक खूप घसरला होता किंवा जास्त आला होता, अशा मुलांना निश्चितपणे याचा फायदा होईल. आता तसं बघायला गेलं तर 1563 जागा आहे, परंतु ज्या मुलांना एम्स दिल्लीला ॲडमिशन घ्यायचं आहे, ज्यांना एम्स जोधपूरला ॲडमिशन घ्यायचं आहे, भोपाळला घ्यायचं आहे, जिपमरला घ्यायचं आहे किंवा वर्धमान महावीरला घ्यायचं आहे, मौलाना आझादला घ्यायचं आहे, अशा मुलांना निश्चितपणे या ऑल इंडिया रँकचा फायदा होईल. कारण ज्या पद्धतीनं ग्रेस मार्क्स दिले होते त्याच मुलांनी या सगळ्या सीट एंगेज केल्या असत्या अशी परिस्थिती तयार झाली होती. काही अंशी ती परिस्थिती आता निवळेल आणि ॲक्च्युली हे मुलं यातले किती परीक्षेला सामोरे जातात हाही एक फार क्वेश्चन मार्क आहे. कारण बऱ्याचदा जर या परीक्षेमध्ये स्कॅम झाला असेल, घोटाळा झाला असेल, पैसे घेऊन मुलांना मार्क्स दिलेले असतील, असं जर काही झालेलं असेल तर हे यातले बरेचसे विद्यार्थी परीक्षेला सामोरेसुद्धा जाणार नाही असंही मला या माझ्या मतानं मला वाटतं. कारण ज्या मुलाची कॅपॅसिटीच नाही त्याला जर घोटाळ्यात पैसे देऊन मार्क्स मिळत असतील तर त्याची तशी कॅपॅसिटी नाही, तो काय परीक्षेला सामोरं जाईल. तर मला तर असं वाटतं की या 1563पैकी 1000-1200 मुलंच परीक्षेला सामोरे जातील, बाकीचे मुलं परीक्षेला जाणारच नाही. आहे त्या स्कोरवर ते समाधान मानतील आणि पुढे जातील असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. सो एक महत्त्वाचा विषय होता, कारण NTAने रात्री उशिरा नोटिफिकेशन पब्लिश केलेलं आहे की जे मुलं 1563 मुलं आहेत त्यांचं हॉल तिकीट लवकरच पब्लिश होईल आणि त्यांना जे दोन पर्याय दिलेले आहेत ते पर्यायसुद्धा तुम्हाला मी सांगितले आहे. तो स्कोअर विदाऊट ग्रेस मार्क्सचा ॲक्सेप्ट करा, अदरवाईज 23 तारखेला होणाऱ्या परीक्षेला सामोरे जा. याचा एक अल्टिमेट परिणाम हा पण होणार आहे आता महाराष्ट्रामध्ये की आपली जी काय काउन्सिलिंग प्रक्रिया आहे, भलेही कोर्टानं सांगितलं आहे की थांबवायची नाही आहे किंवा कंटिन्यू चालू ठेवा, परंतु फायनल रिझल्ट येईपर्यंत, फायनल ऑल इंडिया रँक येईपर्यंत कुठलीही प्रवेश प्रक्रिया सुरू होणार नाही असंच एकूण चित्र आता आपल्याला या ठिकाणी दिसतंय. 30 जूनला रिझल्ट NTAकडनं पब्लिश होईल, रिवाईज रँक आपल्याला त्यावेळेस उपलब्ध होतील आणि मग मात्र जे इथं प्रवेश प्रक्रियेला जुलैच्या पहिल्या आठवड्यात सुरुवात होईल असंच आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. सो एक महत्त्वाचा विषय होता जो रात्री उशिरा नोटीस आल्यामुळं आपल्यापर्यंत पोहोचवता आला नाही, तो आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर केला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्याशी जुडलेले राहा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.